देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र लाईव्ह वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशनसह रहा लाईव्ह अपडेटशी निगडीत. मुरबाड मतदारसंघातील सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, आदिवासी गोरगरिबांचा अधिकारी, कर्मचारी, पदाधिकाऱ्यांनी आदर करावा, त्यांची कामे तात्काळ मार्गी लावावी, समस्या तक्रारी निकाली काढाव्यात, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, त्यांचा शाप लागणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा मी अधिकारी, कर्मचारी, प्रशासनाची गय करणार नाही, असा गंभीर इशारा आमदार किसनराव कथोरे यांनी मुरबाड येथे दिला. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, विकास करणे आपली जबाबदारीच, परंतु ज्यांनी कामे केली, निधी आणला, जनतेच्या समस्या सोडवल्या त्यांना श्रेय जाते. मात्र काही श्रेय लाटण्यासाठी उद्घाटने करतात, पण बाप तो बापच असतो, दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणू नये असा सवाल करून नौटंकी राजकारण जनतेच्या डोळ्यासमोर पोटखेळ असतो असे सांगण्याची आजच्या युगात गरज नाही, असेही आमदार किसनराव कथोरे यांनी बोलताना सांगितले. सेवानिवृत्ती शिक्षकांची पेन्शन गेली 28 महिने कागदपत्रे बनवले नसल्याने निवृत्ती कर्मचाऱ्यांनी आमदार किसनराव कथोरे यांची भेट घेऊन अश्रू गाळले. त्यावेळी मुरबाड पंचायत समितीचे प्रभारी गटशिक्षण अधिकारी घोरड, त्यांचे कर्मचारी यांची आमदार किसनराव कथोरे यांनी चांगलीच कान उघडणी केली. तुम्हाला फुकटचा पगार सरकार देतो का? त्या वृद्धांना का छळता? तुमच्या घरचा कारभार आहे का? तुमचा उमरटपणा खपवून घेणार नाही. तुम्हाला त्या वृद्धांचा शाप लागेल अशा संतप्त शब्दात खरडपट्टी काढून सगळ्या सेवानिवृत्ती शिक्षकांची प्रकरणे निकाली काढावी. माझ्या मतदारसंघात आदिवासी असो की सर्वसामान्य समस्याग्रस्त तक्रारदार यांच्या तक्रारी निकाली काढाव्यात, त्यांचा सन्मान करा असा इशारा सर्वच प्रशासनाला दिला आहे. आजकाल एक नारळ फोडून भूमिपूजन उद्घाटने करण्याची खोटी प्रसिद्धी मिळवण्याची स्टाईल मुरबाड तालुक्यात सुरू झाली आहे. ज्या कामाचे उद्घाटन होतात त्यासाठी निधी देणारा, काम करून घेणारा बाजूला राहतो, त्याचे भानही उद्घाटनकर्त्यांना राहिले पाहिजे. उद्घाटनपूर्वी कामाची माहिती जाणून घेतली पाहिजे, असेही उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, अधिकारी, पत्रकार यांच्यासमोर बोलताना सांगितले. मी नुसते राजकारण करत नाही, माझ्याकडे आलेले आदिवासी बांधवाला जवळ बसून त्यांचा सन्मान करतो, त्यांच्या तक्रारी समस्या जाणून घेऊन तात्काळ सोडवितो, त्याचा समाधान लाभतो, त्यातूनच मला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. आमदार किसनराव कथोरे लोकसेवकांचे जनक आहेत. शिस्तबद्ध कारभार, कार्यकर्ता असो की पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांची मनमानी खपवून घेत नाहीत. प्रत्येक माणूस हा आपला आहे अशी भावना त्यांची असते. परंतु कधीकधी ज्यांना स्वतःचं अस्तित्व नसते, कोणाच्या चहा नाश्त्यावर, जेवणावर, पार्ट्यावर उड्या माराव्या लागतं, त्यांनाही आदराने घ्यावे लागते. मात्र त्यांची जागा तेवढीच ठेवून लगाम घालण्याची आमदार किसनराव कथोरे यांच्या हातात आहे. नामदेव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुरबाड.
आता जे काय असतील आपल्या नवीन, आता जे मागचे केले, तर नवीन काय पूर्ण करण्याचा असेल या वर्षाचा संकल्प तुमचा काय असेल, काय मनोकामना?
राहिलं काय काय राहिलं? मुरबाड मतदारसंघातील जनतेला नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देताना आनंद वाटतो. विकासाच्या दृष्टीने मुरबाड बदलतंय आणि बदलणाऱ्या मुरबाडमध्ये खऱ्या अर्थाने विकासाचं एक चांगल्या प्रकारचं मॉडेल हे मुरबाड मतदारसंघ होतं आहे. मुरबाड तालुका असेल, बदलापूर असेल किंवा कल्याण असेल, या कुठल्याही भागामध्ये गेला तरी चांगल्या प्रकारचं रस्त्यांचं जाळं आज मुरबाड तालुक्यामध्ये उभं राहतं आहे. पर्यटनामध्ये एक खूप मोठी क्रांती मुरबाडमध्ये होते. मालशेत घाटामध्ये आपण एक असे काही प्रकल्प करतोय की ते राज्याचं नाही, देशाचं नाही, तर देशाबाहेरच्या लोकांचं सुद्धा आकर्षण व्हावं अशा प्रकारचं पर्यटन स्थळसुद्धा आपण आपल्या मुरबाडसाठी उभं करण्याचा प्रयत्न करतोय. नॅशनल हायवे असतील, पाणी पुरवठ्याच्या योजना असतील किंवा अन्य सुविधासुद्धा शेतकऱ्यांसाठी असतील, या देण्याचा मनापासून आपण प्रयत्न करूया आणि खऱ्या अर्थाने मुरबाडच्या विकासाला आपण सगळेजण साक्षीदार होऊया, याच मनापासून मुरबाडकरांना शुभेच्छा देतो.
सामान्यांना जे उद्भवणारे प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये प्रशासनाला काय तुम्ही सांगा?
प्रशासनाने सर्वसामान्य लोकांना दिलासा देऊन काम केलं पाहिजे, विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. पण जर कुठं अडचणीचा काही मुद्दा असेल तर तो निश्चितपणे समंजसपणाने सोडवलं पाहिजे आणि त्यांच्यातून सुटत नसेल तर माझ्यासारखा नक्कीच त्याच्यामध्ये प्रशासनाची जाण असलेला कार्यकर्ता म्हणून त्यांना मदत करायला मी सदैव तयार असतो. कोणीही एक अडवण्याचा प्रयत्न करू नये, मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा, अशाच प्रकारच्या सूचना माझ्या असतात.
उद्घाटन आणि या निधी उपलब्ध संदर्भामध्ये काय सांगा?
माझ्या मतदारसंघात उद्घाटन करण्याचा मी भानगडीत कधी पडतच नसतो, कारण कामच मी करतोय. कोणत्याही गावात गेलं तरी काम तिथं किसन कथोरेंचंच काम आहे. निधी या मतदारसंघातलं माहितीच नव्हता. पूर्वी पूर्ण वर्षामध्ये 4-5 कोटी रुपयाचा निधी मिळत नव्हता. माझा एक एक रस्ता 100-100, 125 कोटी रुपयाचा रस्ता, अशा प्रकारचे काही कामं मोठे प्रोजेक्ट घेतोय. त्यामुळे निधी किती आहे याचा हिशोब अजून मी पण माझ्या 5 वर्षाचा केला नाही. ते 5 वर्ष पूर्ण होतील त्या टायमाला जनता हिशोब करेल आणि खऱ्या अर्थाने त्यामध्ये त्याच माध्यमातून मी उद्घाटन झाल्याचा खरं घोषित करेल.